कोड टू एनहान्स लर्निंग नवीन शिकणाऱ्यांकरता व्हिडिओ मालिकेचे सादरीकरण करत आहे. या मालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कोडिंगच्या जगाशी परिचित करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. सर्वांना नमस्कार. मी आयुष श्यामकरण, एक उत्साही कोडर, CS हॅकॅथॉनचा सहभागी आणि CELचा एक स्वयंसेवक. मी तुम्हाला स्क्रॅच प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रोग्रामिंग संकल्पनेची ओळख करून देणार आहे. आपण मजेदार प्रकल्पाच्या माध्यमातून स्क्रॅच संकल्पनेची ओळख करून घेऊया. तर चला आपण सुरुवात करूया. स्क्रॅचसह कोडिंग या मालिकेच्या पहिल्या कोर्समध्ये मी तुमचे स्वागत करतो. मेज या पहिल्या पाठामध्ये आपण सिक्वेन्सबद्दल माहिती करून घेणार आहोत. या पाठामध्ये आपण पप्पूला भुलभुलयामधून बाहेर काढण्यासाठी एक सोपा प्रकल्प तयार करूया. तर चला आता आपण सिक्वेन्स म्हणजे काय हे समजून घेऊयात. सिक्वेन्स म्हणजे कोणतीही गोष्ट तर्कशुद्ध क्रमाने मांडणे होय. येथे आपण पाहू शकतो, एका मुलीच्या मागे एक मुलगा योग्य क्रमाने उभा आहे, म्हणजेच तो सिक्वेन्सनी उभा आहे. आता आपण अल्गोरिदम म्हणजे काय हे समजून घेऊयात. अल्गोरिदम म्हणजे एखादे कार्य पूर्ण करण्यासाठी दिलेल्या सूचनांचा गट होय. आपण हे एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. येथे एका मांजरीचे दात घासण्यासाठीचे अल्गोरिदम दिले आहे. तुम्ही येथे बघू शकता, सुरुवातीला मांजरीचे दात खराब आहेत, नंतर ती ब्रशवरती पेस्ट लावते आणि दात घासते, नंतर तिचे दात स्वच्छ होतात. हा एक दात स्वच्छ करण्याचा अल्गोरिदम आहे. आपल्याला ब्रशवरती पेस्ट लावण्याआधी दात घासणे शक्य आहे का? येथे दाखवल्याप्रमाणे नाही, हे चुकीचे आहे. लक्षात ठेवा, अल्गोरिदम हे विशिष्ट क्रमाने असणे आवश्यक असते. आता आपण प्रोग्राम म्हणजे काय आणि तो कसा लिहावा हे बघूयात. दिलेले कार्य पूर्ण करण्यासाठी संगणकाला समजू शकणाऱ्या सूचनांना प्रोग्राम असे म्हणतात किंवा त्याला कोड किंवा स्क्रिप्ट असेही म्हणतात. तर चला आपण पप्पूला भुलभुलयामधून बाहेर काढण्यासाठी कोड लिहू. जसे की तुम्ही बघू शकता, पप्पू भुलभुलयामध्ये अडकलेला आहे आणि त्याला यामधून बाहेर पडायचे आहे. आपल्याकडे 4 सहाय्यक ब्लॉक आहे, त्याचा वापर करून आपल्याला पप्पूला दारापर्यंत पोहोचण्यासाठी सूचना द्यायच्या आहे. याकरता तुम्ही व्हिडिओ थांबवा आणि कोणते ब्लॉक वापरायचे याचा विचार करा. आपल्याला पप्पूला द्यायच्या सूचना अशा आहेत की 2 पावले पुढे चला, नंतर 3 पावले उजवीकडे चला आणि 1 पाऊल पुढे चला. त्याचप्रमाणे त्याच ब्लॉकचा वापर करून आपण पप्पूला दारापर्यंत पोहोचण्यासाठी दुसरा मार्ग देखील शोधू शकतो, जो की असा असेल: 3 पावले उजवीकडे जा आणि 3 पावले पुढे जा. येथे दाखवल्याप्रमाणे अजून एक मोठा मार्ग असू शकतो. तुम्ही पाहू शकता, पप्पूला दारापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक मार्ग आहेत. तुम्ही यापैकी कोणता मार्ग निवडाल? येथे सर्वात कमी पावले असलेला मार्ग सर्वात कार्यक्षम असेल आणि कमी सूचना असल्यामुळे संगणकाला देखील त्यावर प्रक्रिया करण्यासाठी कमी वेळ लागेल. एखादे कार्य पूर्ण करण्यासाठी दिलेल्या सूचनांच्या गटाला अल्गोरिदम असे म्हणतात. येथे एखादे कार्य पूर्ण करण्यासाठी अनेक प्रकारचे अल्गोरिदम असू शकतात. ज्याचा प्रक्रिया वेळ सर्वात कमी असतो, सर्वसामान्यतः तो अल्गोरिदम सर्वात कार्यक्षम असतो. तर चला आपण आता स्क्रॅच सॉफ्टवेअर बघूयात. येथे आपण आपला पहिला प्रोग्राम लिहिणार आहोत. स्क्रॅच हे एक संगणक ब्लॉकवर आधारित प्रोग्रामिंग भाषा आहे, जी की गेम, ॲनिमेशन आणि ॲप्लिकेशन तयार करण्यासाठी वापरली जाते, जे सृजनशील विचारांना चालना देण्यासाठी व इतर संबंधित कौशल्ये विकसित करण्यासाठी मदत करते. तर चला आपण आता स्क्रॅचच्या वेगवेगळ्या घटकाबद्दल माहिती करून घेऊयात. स्क्रॅचमध्ये मुख्य 3 घटक असतात. एक ब्लॉक पॅलेट, 2 स्टेज आणि तिसरे म्हणजे एडिटर. तर चला आपण आता याचा उपयोग बघूयात. मी स्क्रॅचचे ऑफलाईन सॉफ्टवेअर ओपन केले आहे. येथे आपण एक प्रोजेक्ट तयार करणार आहोत. येथे आपण पाहू शकता, डावीकडे ब्लॉक बॉक्स किंवा ब्लॉक पॅलेट आहे, जेथे विविध कोड दिलेले आहेत. मध्यभागी एडिटर आहे, जेथे आपण कोड लिहिणार आहोत आणि उजवीकडे स्टेज आहे, जेथे की आपण आपला प्रकल्प पाहू शकतो. आता आपण आपल्या प्रकल्पाला सुरुवात करूयात. येथे आपल्याला एक कॅट दिसत आहे, त्याला स्प्राईट असे म्हणतात. ही कॅट एक डिफॉल्ट स्प्राईट आहे. मी आता आपल्या प्रकल्पाचे नाव मेज असे ठेवले आहे. तुम्ही बघू शकता इथं कॅट दिसत आहे. तिची आपल्याला आवश्यकता नसल्यामुळे मी हे स्प्राईट डिलीट करतो. त्यानंतर मी बॅकड्रॉप मेन्यूमध्ये जाऊन आउटडोअर या श्रेणीमधील विंटर हे बॅकड्रॉप निवडतो. त्यानंतर आपल्याला स्प्राईटची आवश्यकता आहे. स्प्राईट या श्रेणीमध्ये जाऊन मी पेंग्विन 2 हा स्प्राईट निवडतो.
तुम्ही येथे बघू शकता, आपला पेंग्विन खूपच मोठा दिसत आहे. त्यामुळे त्याला लहान करण्याकरता मी त्याची साईज बदलून 50 अशी करतो. तुम्ही बघू शकता, इथे आपला स्प्राईट आता छोटा दिसत आहे. येथे आपल्याला अजून एका स्प्राईटची गरज असल्यामुळे मी स्प्राईट मेन्यूमध्ये जाऊन ॲनिमल या श्रेणीमधील फिश हे स्प्राईट निवडतो आणि त्याची साईज बदलून 50 अशी करतो. नंतर त्याला व्यवस्थित सेट करून घेतो. आपल्या या प्रकल्पाचा उद्देश पेंग्विनने मासा पकडणे असा आहे. आता मी पेंग्विन करता कोड लिहितो. आपण येथे लक्षात ठेवूया की आपण पेंग्विनला सिलेक्ट केलेले आहे. प्रकल्प सुरू करण्यासाठी आपल्याला एका इव्हेंटची आवश्यकता आहे. इव्हेंट म्हणजे असे काहीतरी ज्यामुळे इतर गोष्टी घडतात. त्यानंतर मी इव्हेंटमध्ये जाऊन when space की प्रेस हा इव्हेंट निवडतो, जेणेकरून स्पेस की प्रेस केल्यानंतर प्रकल्प सुरू होईल. यानंतर मी मोशन ब्लॉकमध्ये जाऊन पॉइंट इन डायरेक्शन ब्लॉक घेऊन येथे -90 ही व्हॅल्यू सेट करतो. त्यानंतर मी मूव्ह 10 स्टेप हा ब्लॉक घेऊन येथे 50 स्टेप असे लिहितो. आता आपण आपला कोड रन करून बघूयात. मी जेव्हा स्पेस की बटन दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता, आपले स्प्राईट डावीकडे वळाले आहे, परंतु ते उलटे झाले आहे. हे न होण्याकरता मी सेट रोटेशन ब्लॉक घेऊन set rotation left to right असे सेट करतो, जेणेकरून आपले स्प्राईट उलटे होणार नाही. यानंतर मी पुन्हा आपला कोड चेक करून बघतो. स्पेस की दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता, पेंग्विन त्याच्या मूळ स्थितीमध्ये आलेले आहे. आता आपण पुढील कोड करूयात. मी कंट्रोल या टॅबमध्ये जाऊन वेट 1 सेकंद हा ब्लॉक घेतो. त्यानंतर मोशनमध्ये जाऊन मूव्ह 10 स्टेप हा ब्लॉक घेऊन तिथे 50 असे लिहितो. त्यानंतर पुन्हा मी हे दोन ब्लॉक दोन वेळेस डुप्लिकेट करतो.
आता आपल्याला पेंग्विनला वरच्या दिशेला घेऊन जायचे आहे, त्यामुळे मी पॉइंट इन डायरेक्शन ब्लॉक घेऊन 0 वरती सेट करतो, जेणेकरून आपले स्प्राईट वरती जाईल. तत्पूर्वी मी वेट 1 सेकंद हा ब्लॉक घेतो. त्यानंतर मी पॉइंट इन डायरेक्शनच्या समोर मूव्ह 50 स्टेप हा ब्लॉक घेतो. यानंतर पुन्हा वेट 1 सेकंद हा ब्लॉक घेऊन मी पुन्हा मूव्ह 50 स्टेप हा ब्लॉक घेतो. त्यानंतर याला 4 वेळेस डुप्लिकेट करतो, जेणेकरून आपला पेंग्विन 200 स्टेप चालेल. आता मी स्पेस की दाबून आपला प्रोजेक्ट चेक करतो. तुम्ही बघू शकता आपले स्प्राईट डावीकडे जाऊन नंतर वरती फिश पर्यंत पोहोचले आहे. आपण यशस्वीपणे आपला पहिला प्रोजेक्ट पूर्ण केला आहे. अजून तुम्ही काय प्रयत्न करू शकता? तुम्ही तुमच्या आवडतीच्या कोणत्याही 2 स्प्राईट आणि बॅकड्रॉपचा वापर करून स्वतःचा प्रकल्प तयार करा, ज्यामध्ये मोशन ब्लॉकचा वापर करून स्प्राईटला खाली, वर, डावीकडे, उजवीकडे नेण्याचा प्रयत्न करा. पुढील पाठामध्ये आपण स्प्राईटला बोलायला शिकवणार आहोत. त्याचबरोबर सिक्वेन्स आणि ॲब्स्ट्रॅक्शन या संकल्पनेची सविस्तर माहिती घेणार आहोत. मी तुम्हाला पुढील पाठामध्ये भेटण्याकरता खूप एक्साइटेड आहे. तर चला आपण लवकरच भेटूयात. बाय.